नमस्कार मित्रांनो, आजकाल आपण पाहत आहोत की समाजातल्या मानसिक स्थितीने खूप निचांक पातळी गाठलेली आहे. स्वार्थासाठी माणूस कुठल्या थराला जाईल काही सांगता येत नाही आणि अशाच विषयावर भाष्य करणारी एक उपरोधात्मक कविता मी तुमच्यापुढे सादर करणार आहे. पहा, तुम्हाला ही कविता नक्की आवडेल. नाक रगडा गोंडा घोळा हवेच तर तळवे चाटा. नाक रगडा गोंडा घोळा हवेच तर तळवे चाटा. माना झुकवा लाळ घोटा लाचारीला हळूच भेटा. माना झुकवा लाळ घोटा लाचारीला हळूच भेटा. ठोकर मारा स्वाभिमानाला जमेल जितके तितके वाका. ठोकर मारा स्वाभिमानाला जमेल जितके तितके वाका. अभिमानाने फुगवा छाती नाकमुठीने हळूच झाका. अभिमानाने फुगवा छाती नाकमुठीने हळूच झाका. स्वार्थासाठी मारा थापा दुर्बलांना घाला लाथा. स्वार्थासाठी मारा थापा दुर्बलांना घाला लाथा. अशी यशाची झिंग चढावी कष्टकऱ्यांना धरून कापा. अशी यशाची झिंग चढावी कष्टकऱ्यांना धरून कापा. धर्म वाढवा जात वाढवा माणूस तेवढा करा आडवा. धर्म वाढवा जात वाढवा माणूस तेवढा करा आडवा. हिंस्र होऊनी हिंस्र पशुचे शक्य तेवढे वंश वाढवा. हिंस्र होऊनी हिंस्र पशूंचे शक्य तेवढे वंश वाढवा. तरी जगाला महत्त्व पटावे, तरी जगाला महत्त्व पटावे अन संस्कृतीला आम्ही नटावे. तरी जगाला महत्त्व पटावे, संस्कृतीला आम्ही नटावे. विविधतेतून एकतेचे नातरीही मोल हटावे. विविधतेतून एकतेचे नातरीही मोल हटावे. कवी शंकर कसबे, मुक्काम पोस्ट सुर्डी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. धन्यवाद.